जय हिंद सर्वांना. 2025 पोलीस भरती आलेली आहे. तर भरपूर मुलांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेले का फॉर्म कुठे भरायचं. भरपूर विद्यार्थी किंवा माझे मित्रसुद्धा फोन करून विचारतात किंवा मेसेज करतात का फॉर्म कुठं भरलं पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जागा चांगल्या प्रमाणे आहेत. मागे ही लागोपाठ तिसरी भरती तुम्हाला माहीतच आहे, 18,000, त्याच्यानंतर 17,000 आणि आता 15,000 प्लस एवढ्या अशा जागा आहेत. तर या एवढ्या भरपूर अशा प्रमाणात जागा आहेत. तुम्ही बघितलं असेलच, मुंबईला काहीतरी 2459, त्यानंतर पुणा शहरला सुद्धा 1600 का 1700च्या आसपास जागा आलेल्या आहेत, बरोबर. तर म्हणजे जागा चांगल्या प्रमाणात आहेत. तुम्ही जागा पहिले जागांचा व्यवस्थितपणे एका पेजवर लिहा, तुमच्या जागा कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती कशा कशा आहेत, बरोबर. तुम्ही जागा व्यवस्थित बघितल्यानंतर तुम्ही स्वतःला ओळखा पहिले, कारण की आपलं ग्राउंड कसं आहे, आपला अभ्यास कसा आहे. इतरांना विचारण्यापेक्षा आपण फॉर्म कुठे भरू किंवा कोणत्या जिल्ह्यात भरलं पाहिजे हे इतरांना विचारण्यापेक्षा पहिले तुम्ही स्वतःला जाणून घ्या की माझा अभ्यास कसा आहे, माझं ग्राउंडमध्ये स्कोअर किती येतो. ह्या तुम्ही व्यवस्थितपणे जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्ही 100% त्या प्रश्नाला तुम्ही उत्तर भेटेल. उदाहरणार्थ तुमचं ग्राउंड चांगलं असेल, 45 47 असं असेल, तुमचा लेखीसुद्धा स्ट्रॉंग असेल, म्हणजे 90 95 प्लस लेखी जात असेल, तर तुम्ही तो तुमचा स्थानिक जिल्हा असेल किंवा तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये भरायचं असेल तिथे तुम्ही फॉर्म 100% भरू शकता, बरोबर. जर तुमचं ग्राउंड थोडंसं कमी पडत असेल, कमी म्हणजे 38 40 अशा दरम्यानमध्ये पडत असेल, तर तुम्ही मुंबई शहरामध्ये जाऊ शकता किंवा पुणे शहरात सुद्धा फॉर्म भरू शकता. तिथे कसं आहे, जर तिथे जागा जास्त असल्याने तिथे ग्राउंडची मेरिट कमी लागू शकते असं माझा अंदाज आहे. कारण की जे मी बोलतोय ते मी पूर्ण अनुभवातनं बोलतोय, असंच बोलत नाही आहे, कारण की 2 ते 3 वर्षाचा अनुभव आहे, 2 भरत्यांचा अनुभव आहे, त्याच्यातनं हा मी गोष्ट तुमच्याशी शेअर करतो. यात माझं कोणतंही हे नाही, फक्त आपल्या जी मुलं पोलीस भरतीची तयारी करतात त्यांनाच कुठेतरी फायदा झाला पाहिजे. जर मुंबई आणि पुणे शहरला ग्राउंडची मेरिट थोडीशी कमी लागली तर तुम्ही पेपरमध्ये बसू शकता, बरोबर, असाच विषय. त्याच्यानंतर मुंबईचा पेपर बघा. आता मागच्या वर्षी मुंबईचा पेपर होतं सोपं, त्याच्या अगोदरच्या वर्षी मुंबईचा पेपर होतं हार्ड. तर मुंबईचं काहीही सांगू शकत नाही मी, कारण की मी सुद्धा अंदाज लावू शकत नाही मुंबईचा पेपर कसं येईल. मग परत त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, अभ्यास स्ट्रॉंगपणे ठेवा. तुमचं जर आत्ता लेखी थोडीशी 80 किंवा 75च्या दरम्यान असेल आणि ग्राउंड 38 40च्या दरम्यानमध्ये असेल तर तुम्ही फॉर्म अवश्य माझ्या अंदाजानुसार तुम्ही मुंबई शहरला किंवा पुणा शहर इथे तुम्ही फॉर्म भरला तरी चालेल. आणि बाकी जिल्ह्यांचा पण तुम्ही व्यवस्थितपणे विचार करा. चालकसाठी पण, चालकला तर भरपूर कमी जागा आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर SRPला बऱ्यापैकी जागा आहेत. मग तुम्ही जे पण SRP शिपाईचं तर मी सांगितलं, चालकचं तुम्ही स्वतःचं नियोजन लावा, कारण की खूप जागा कमी आहेत, त्याचा मी अंदाज तुम्हाला देऊ शकत नाही आहे. SRPFला पण खूप चांगल्या जागा आहेत, तुम्ही SRPFलाही सुद्धा फॉर्म भरू शकता. हे तुम्हाला मी कन्फ्युजन माझ्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला सांगितलेले आहे. जर तुमचा स्ट्रॉंग अभ्यास असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात खेळू शकता. जर तुमचा मीडियममध्ये असाल तर मुंबई शहर किंवा पुणा हे दोनच ऑप्शन तुमच्यासाठी योग्य आहेत आणि तुम्हाला मी सांगतोय त्या अंदाजाने तुम्हाला त्याचा फायदा होईल, हे तुम्हाला मी 100% सांगतो. आता भरती येत आहे, तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे ग्राउंड करा, ग्राउंडला जास्तीत जास्त वेळ द्या. ग्राउंड केल्यानंतर जेवढं डाईट करता येणार तेवढं डाईट करा. अभ्यासामध्ये तुमचा जो टॉपिक असेल टॉपिक क्लिअर करा, पूर्ण विषयाला वेळ द्या. त्यानंतर लेटेस्ट असेल लेटेस्टकडे सुद्धा जास्तीत जास्त लक्ष द्या. त्याच्यानंतर जे पेपर आहेत, पेपर दिवसाला 3 ते 4 तुमचे पेपर सोडवलेच पाहिजेत. आणि जे मागे झालेले प्रश्नपत्रिका असतील पोलीस भरतीला ते पूर्णपणे सोडून द्या, म्हणजेच तुमचा अभ्यास स्ट्रॉंग होईल. तुम्हाला अंदाज येऊन जाईल का भरतीला कशा प्रकारे प्रश्न विचारतात. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला उतरायचं आहे त्या जिल्ह्याच्या संपूर्णपणे मागच्या प्रश्नपत्रिका बघा, तुम्हाला अंदाज येऊन जाईल प्रश्न कशा प्रकारे विचारतात. बघा, येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही 100% पोलीस होणार. प्रामाणिकपणे मेहनत घ्या, प्रामाणिकपणे कष्ट करा, आपल्या आईवडिलांचे स्वप्न या भरतीमध्ये पूर्ण करा. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या भरतीसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद.